मूलाधार चक्र आहे. त्याच्यानंतर इथे खाली आल्यानंतर दोन बोटं सोडून आपलं स्वाधिष्ठान चक्र आहे. मध्य भागावरती आहे तुमचं मणिपूर चक्र. त्याच्यानंतर आहे अनाहत चक्र. आणि हा जो खोलगट भाग आहे इथे खोलगट भाग, इथे एक खड्डा लागतो बघा, असा हात केला आपण की तिथे आहे आपलं विशुद्धी चक्र. आणि इथे आहे आपलं इथे आपलं आहे त्याच्या मुळाशी आहे सहस्रार चक्र. अशी चक्रांची जागा आहे.
सर, आज्ञाचक्र परत दाखवा कुठे?
आज्ञाचक्र इथे हे अंगठा सुरू झाला ना आपला, पहिलं जे कांडा आहे ना, तो फुगीर भाग आहे ना, तिथे आहे आज्ञा.
अच्छा, ओके. हां हां.
कारण इथे दोनच आहेत बघा कांडे, बाकीला तीन कांडे आहेत.
हं, हं.
तर हे दुसरं जे म्हणजे पहिलं कांड जे सहस्रार चक्र आणि त्याच्या खालचं कांड जे आहे तरी आहे आज्ञाचक्र. आलं लक्षात?
हं, हं.
कारण इथे दोनच आहे, दोनच कांडे, म्हणून आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र. आणि हे जे आहे ते पाच तत्व इकडे आहेत आडव्या याच्यामध्ये. तर याच्यावरून सुद्धा आपल्याला त्या काउंटवरून डायग्नोसिस करता येतं. बरेच पेशंट्स मी असेच डायग्नोस केले आणि करेक्ट आलेले आहेत. म्हणजे जर कोणाला डायजेशन रिलेटेड प्रॉब्लेम असेल, त्याला ॲसिडिटी असेल, कॉन्स्टिपेशन असेल किंवा इनडायजेशनचे प्रॉब्लेम असेल, तर ज्यावेळेस मी मणिपूर चक्र चेक केलं त्यावेळेस 4 काउंटच्या ऐवजी त्यांचे वेगळे काउंट्स आले. आणि मग मी त्यांना विचारलं, तुम्हाला काही डायजेशनचा प्रॉब्लेम आहे का? तर त्यांनी सांगितलं, हो सर, मला ॲसिडिटी भरपूर होते. अशा प्रकारे मी जेव्हा अभ्यास केला, जेव्हा ट्रीटमेंट करतो आहे, त्यावेळेस अशा प्रकारचा चक्रांचा अभ्यास आपल्या हातांवरती सुद्धा होतो आणि याला दुरुस्त पण करता येतं. मग मी काय केलं त्याला, तर आपल्या रेकीची जी हे आहे एनर्जी जी आहे, हे बोटाद्वारे एका बोटाने आपल्या त्या चक्रांवरती ठेवली आणि तिथे आपला मंत्र म्हटला. जसं रम म्हटला तरी आपल्या मणिपूर चक्राचा मंत्र आहे रम. तर मी मनातल्या मनात रम रम असं मोठ्याने न म्हणता, कारण समोरच्याला रेकीच्या साधनेविषयी काही माहिती नाही आहे, पण आपल्याला माहिती आहे. मग आपण काय केलं, ती रेकी ऊर्जा आपण या बोटाच्या साहाय्याने आमंत्रित करून तिथे प्रसारित केली आणि पाहिलं तर काही वेळानंतर त्याला ढेकर यायला लागली आणि त्याला अनुभव आला की मला पोट हलकं हलकं झालं, गॅसेस कमी झाले किंवा मला तो व्याधी कमी झाले. आता इथे मुलाधार चक्र आहे. बऱ्याच जणांना बॅक पेन होतो, सायटिकाचा त्रास होतो, तर इथे मुलाधार चक्र आहे. मुलाधार आपल्या मुळाशी असतं, तुम्हाला जसं म्हटलं तसं टेलबोनशी संबंध आहे. इथे जर आपण बोट ते जवळ ठेवलं किंवा त्याच्यावरती ठेवलं आणि लमचं उच्चारण करायला लागलं तर आपली कमरेला हलकेपणा जाणवतो.
बऱ्याच वेळेस बॅक पेन कमी होतात. अशा प्रकारचे अनुभव मी घेतलेले आहेत. तर मी ते वेगळा विषय आहे, आजचा विषय नाही आहे सांगितलेला रेखाताईंनी, पण सहज विषय आला म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारे सुद्धा या मुद्रांचा, चक्रांचा, या एनर्जीचा उपयोग आपण करू शकतो. म्हणजे रेकी शास्त्र फक्त meditation पुरतं नाहीये, मला असं म्हणायचं आहे याच्यातून. रेकी शास्त्राचा जर आपण वेगवेगळ्या भागांनी अभ्यास केला, वेगवेगळ्या अंगाने जर अभ्यास केला, तर आपण असं पाहू शकतो की आपले प्रॉब्लेम किंवा इतरांचे प्रॉब्लेम सुद्धा आपण या रेकीच्या साह्याने अशा प्रकारे आपल्या चक्रांवरती अभ्यास करून किंवा चक्रांवरती ऊर्जा देऊन आपण दुरुस्त करू शकतो. असा मला अनुभव आला, ते मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, हा बोला ताई, आता मीच बोललो होतो जास्त.
नाही, ॲक्युप्रेशरचं थोडंसं तुम्ही सांगितलं तरी चालणार आहे सर, असं काही नाही आहे. तुम्हाला वेळ असला तर बरं का फक्त. कारण इंटरेस्टिंग आहे.
हा सर, चालेल.
हां, इंटरेस्टिंग चाललंय कारण म्हणून मी तुम्हाला म्हटलं.
हो चालेल, खूप उपयुक्त माहिती मिळते आम्हाला.
खूप चांगला आहे.
आणखी
मी तर
तर तो आलाय चांगला, चालेल.
चालेल म्हणतात ॲक्युप्रेशरचं तुम्ही नॉलेज दिलं तर. तुम्हाला वेळ आहे का पण?
ॲक्युप्रेशर नाही, ॲक्युप्रेशर कसं आहे, हे 5 मिनिटं शिकण्यासारखा विषय नाही आहे सर. 1 वर्षाचा डिप्लोमा कोर्स आहे, त्यामुळे त्याच्यात प्रचंड हे आहेत, गोष्टी आहेत, त्यामुळे एका याच्यात शिकणाऱ्या नाही आहेत. पण मी तुम्हाला हे सांगितलं की आपल्याला जी चक्र ताईंनी सांगितलेले आहेत आणि चक्र कुठल्या कुठल्या ऑर्गनशी संबंधित आहे हे पण सांगितलेलं आहे. तर सोपं आहे आपल्याला, कुठलं ऑर्गन बिघडला म्हणजे कुठलं चक्र बिघडतं हे आपल्या लक्षात येतं, बरोबर आहे का नाही? आता डायजेशन सिस्टीम रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असो, ते कुठल्या चक्राशी संबंधित आहे? मणिपूर चक्राशी. मग मणिपूर चक्र आपल्याला क्लिअर करायचं असेल तर तुम्हाला मी जागा शिकवली आहे, त्या जागेवरती जर नुसतं आपण ही एनर्जी दिली तरी आपल्याला ते प्रॉब्लेम कमी व्हायला मदत होते. तुम्ही अनुभवून पहा, इतकं सोपं शॉर्टकटमध्ये आहे. आलं लक्षात? तर ॲक्युप्रेशर हे शिकण्यासाठी आपल्याला खूप वेळ द्यावा लागेल. न सांगण्याचा माझा काही उद्देश नाही आहे, मी सांगू शकतो, पण आपल्याला त्याच्यासाठी खूप वेळ द्यावा लागणार आहे. ते 5-10 मिनिटामध्ये सांगण्यासारखा विषय नाही किंवा ते समजणार नाही आहे तुम्हाला. ओके, कारण 365 पॉइंट्स आहेत, 365 पॉइंट आपल्या हातांवरती आहेत. ते कुठे कुठे कसे कसे आहेत ते जिमीने चेक करावे लागतात बारीक, आणि ते जिमीने चेक करून मग ते आपल्याला पाहावं लागतात, ट्रीटमेंट करावी लागते. त्यामुळे तेवढं इझी लगेच सांगता येणार नाही त्यामध्ये. आलं लक्षात? पण ही मात्र थेरपी तुम्ही डायग्नोसिस करू शकता कोणाला कुठला प्रॉब्लेम आहे. जसं आपण चक्रांद्वारे शक्तीद्वारे आपण चेक करतो की कुठलं वीक आहे काय नाही, पण हे परफेक्ट होतं अजून पुन्हा तुम्हाला ते करता करता. ठीक आहे,
सर एकदा फक्त काउंट सांगा तुम्ही.
अजून काही प्रश्न आहेत कोणाचे?
मूलाधार चक्राला किती काउंट सांगितले? 16.
हा, मी परत सांगतो एकदा. नाही, चुकला मगाशी सांगताना, इकडनं मी तुम्हाला सांगितलं. इकडनं बघा, इथे येतात 12, म्हणजे मूलाधार चक्रावरती, त्याला रेक्टिफाय करा थोडंसं, मी इकडनं सांगितलं. इथे मूलाधार चक्रावरती येतात 12, त्याच्यानंतर स्वाधिष्ठानवरती येतात 8, त्याच्यानंतर मणिपूर चक्रावरती येतात 4, विशुद्धी चक्रावरती येतात, अनाहत चक्रावरती येतात 16, आणि त्यानंतर अनाहत चक्र झाल्यानंतर विशुद्धी चक्रावरती येतात 20, आपल्या आज्ञा चक्रावरती येतात 2, आणि सहस्रावरती जे आहे येथे आपल्याला जे आहे साधारणतः 20च्या पुढे 25 पर्यंत आपल्याला इकडे येतात, किंवा कधी आपल्याला इथे जाणवत पण नाही, कारण सहस्रार चक्र हे सहस्रार चक्र म्हणजे सहस्त्र चक्रांचं आहे, म्हणून तिथे काही येत नाही. आपल्याला मेन जे डायग्नोसिस करावं लागतं ते 5 तत्वाशीच करावे लागतं, 5 तत्वाशीच आपल्याला निगडीत आहे. आज्ञाचक्र पण गरज नाही, पण आज्ञाचक्राचा जर अभ्यास करायचा असेल तर ते 2 पाकळ्यां किंवा 2 याच्यावरती येतं, श्वासावरती. आलं लक्षात? पण हे 5 चक्र महत्वाचे आहेत. इथे आहे आपलं 12, 8, 4, 16 आणि 20 हे काउंट्स आहेत.
छान माहिती दिली सर तुम्ही. कोणाला काही असेल त्रास आणि त्याच्या रिलेटेड काही विचारायचं असेल तर तोपर्यंत विचारा सरांना.
तर डायजेशन रिलेटेड म्हणजे आता गट हेल्थ बोलतात ना की सेकंड ब्रेन आपल्या गटमध्ये असतं, म्हणजे मणिपूरच्या इथे. त्याच्यासाठी मग काय सुचवाल तुम्ही?
मणिपूर चक्रांवरती द्या एनर्जी, हा, त्याने आपल्याला फरक पडेल. अजून कालच स्वामी समर्थांची पुण्यतिथी झाली आणि काल कीर्तनाचा कार्यक्रम होता, म्हणून कालच घ्यायचं होतं.
मला विचार.
चल रेखाताई म्हणतात की
श्रद्धाताईंना विचारायचंय तुम्हाला सर.
तर आवाज
हां, आवाज येत नाही. आणि श्रद्धाताई आणि वैभवी या दोघींना विचारायचंय. विचारा श्रद्धाताई तुम्ही. हां
सर, माझा खूप दिवसापासून हात दुखतोय, खांद्यापासून बोटापर्यंत आणि बोटाला मुंग्या येतात.
बरोबर आहे. आता हा जो प्रॉब्लेम आहे हा सर्वायकल रिलेटेड आहे.
तीन
जेव्हा मानेच्या मणक्यामध्ये गॅप येतो किंवा तिथली जी डिस्क असते ती डिस्क मध्ये बज येतो, बज म्हणजे सूज येते, त्यावेळी अशा वेळेस आपल्या मानेकडून येणाऱ्या ज्या वेन्स आहेत त्या आपल्या हातांकडे येत असतात.
हो, बरोबर आहे. हां. हां.
त्या हातांमध्ये आपल्याला मुंग्या येणं किंवा जडपणा किंवा बधीर होणं अशा प्रकारचे सिम्पटम्स येतात.
सर, आवाज क्लिअर नाही आहे.
त्यावेळेस हाताचा काही प्रॉब्लेम असतो.
हां सर, आवाज क्लिअर नाही आहे तुमचा.
हां.
बाकीचे म्यूट करा, बाकीच्यांनी म्यूट करा.
हां, श्रद्धाताई, हां, श्रद्धाताई तुम्ही पण म्यूट करा, मी म्यूट करते आणि मग त्यांचा आवाज क्लिअर येईल आपल्याला. हां.
हा, म्यूट करा बाकीचे. तर तुम्ही जे सांगितलेलं आहे ते म्हणजे तुमच्या हाताला मुंग्या येतात म्हणजे तुमच्या सर्वायकल डिस्क मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. आलं लक्षात? म्हणजे मानेचा त्रास आहे तुम्हाला, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल तर दोन मणक्यामध्ये जी गादी असते ते गादी एखाद्या वेळेस सुजलेली असेल, ती बज म्हणतो त्याला आपण मेडिकल भाषेमध्ये, तर ती बज झालेला असेल तर त्यामुळे आपल्याला हातांमध्ये खांद्यांकडे दुखणं येतं. मग त्याची ट्रीटमेंट कुठे करावी लागते तर ती मानेशी रिलेटेड करावी लागते. आणि मानेचं जे सर्वायकल साठी आहे ते इथे आहे. हे जे अंगठा आहे ना याचा पाठीमागचा भाग, इथे काय करा, पेन्सिलनी किंवा पेननी इथे थोडी मसाज करायची. आणि दुसरं हे जे मध्यभाग आहे हे बघा, मी दाखवतो तुम्हाला, श्रद्धाताई लक्षात येते का बघा. हे अंगठ्याचं पहिलं बोट फोल्ड करा, पहिला अंगठ्याचं फोल्ड करा आणि इथपर्यंतचा जो भाग आहे दुसऱ्या कांड्यापर्यंतचा, इथे काय करा, इथे मेथीचे दाणे, मेथी असतात घरी, त्या मेथीचे दाणे इथे एका चिकट पट्टीवरती घेऊन इथे लावून टाका. मग तुम्हाला ज्या मुंग्या आहेत किंवा जो मानेचा त्रास आहे तो निश्चित प्रमाणे कमी होतो. आलं लक्षात? हे इथे आहे तुमचा सर्वायकलचा हे. दुसरं, तुमच्या हातामध्ये जर मुंग्या येत असतील तर मुंग्या हे नर्व सिस्टीमच्या रिलेटेडच्या गोष्टी आहेत. एखादी नर्व दबल्या जाते किंवा त्याला प्रेस केल्या होते त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारच्या मुंग्या येतात. मग नर्व सिस्टीम ऍक्टिव्हेट करण्यासाठी काय करावं लागतं, हे कानाच्या ज्या पाळ्या आहेत इथे आपण कानातल्या पाळ्या, शेवटचा भाग टोक, याला नुसतं जरी आपण असं मसाज केला तरी कुठल्याही शरीरातल्या जर मुंग्या येत असतील तर त्या लगेचच कमी होतात. लगेचच म्हणजे एक 30 सेकंदामध्ये, एवढा प्रभावी हे आहे. हे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आता जर तुम्हाला येत असतील मुंग्या आणि जर तुम्ही हे करून पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की मुंग्या कमी झालेल्या आहेत. खालचं हे जिथे आपण कानात डूल वगैरे घालतो, कानातली घालतो, हे छिद्र आहे ना आपल्या कानात, आलं लक्षात? याला मसाज करायची, फक्त असं खाली करायचं. आणि इथे तुम्ही मसाज करा. हे सर्वायकलचा भाग आहे, मानेचा भाग आहे, इथे सगळी साती मणके आहेत, तर इथे तुम्ही मेथीचे दाणे लावून टाका, तुम्हाला खूप चांगला रिलीफ मिळेल, पेन पण कमी होतील मानेचे. ठीक आहे.
सर, एक प्रश्न विचारू का? तर ते कानात वगैरे घालतात ना लोक, त्याचं हेच आहे का सायंटिफिक रिझन?
कानात घालतात ते आपली बुद्धी, मेमोरी चांगली राहण्यासाठी, मेमोरी पॉवर त्याच्यासाठी घातल्या जातात.
म्हणजे नर्वस.
ऍक्च्युअल ते आहे ब्रेनशी रिलेटेड आहे.
अच्छा. ओके.
इथे ना ब्रेनचा पॉइंट आहे.
म्हणून ऋषी लोक जे आहेत ना, इथं कानात बाळ्या घालतात मोठमोठ्या, किंवा मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ यांच्या जर कानात पाहिल्या तर खूप मोठाल्या बाळ्या असायच्या.
हम्म. हा हा हा.
ते ब्रेन ऍक्टिव्हेट करण्यासाठीचा हे आहे पॉइंट. अजून कोणाला तरी विचारायचं होतं? शारदाताई आणि अजून कोणी?
सर, माझ्या सासऱ्यांना पार्किन्सन्स आहे, सो त्यांचा बॉडीवरचा कंट्रोल नाहीये. सो हे न्यूरो च आहे, तर त्यांच्यासाठी मी काय म्हणजे कंट्रोलमध्ये असलेल्या गोष्टी हे करू शकतो?
पार्किन्सनचा जो आहे ना तो वेगळा पॉइंट आहे.
हा हा.
तुम्ही मला नंतर हे करा,
वेगळ्या ह्याच्याने कॉल करतो ना. ठीक.
मेसेज करा, मी त्याच्यावरती पॉइंट तुम्हाला मार्क करून पाठवतो. तो पॉइंट लावा, त्याचा फायदा मिळेल त्यांना पार्किन्सन.
ठीक आहे सर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. Thank you sir.
वैभवीला विचारायचं होतं I think. Vaibhavi?
Namaste sir. Sir, माझा या ओठामध्ये ना असं व्हायब्रेशन झाल्यासारखं होतं खाली, खालच्या ह्याच्या आतमध्ये.
हा, नमस्कार. अच्छा, तो पण कंपवातच आहे.
बापरे! मग ते कसं काय होणार?
कंपवातच आहे तो, फक्त तुमच्या याच्याशी आहे. म्हणजे ते कंपवात म्हणजे पार्किन्सन हातांमध्ये होतो एवढा नाही येतो, पण वाताचाच प्रकार आहे.
हां, मग काय?
आलं ना?
हां.
हा, तर वात ची जी कंट्रोल करण्यासाठी जी आहे ना, तुम्हाला एकतर वायू मुद्रा करा तुम्ही. ही हे पहिलं बोट आहे ना, ही याच्या अंगठ्याच्या मुळाशी लावा आणि त्याच्यावरती अंगठा ठेवा.
हां. बरोबर.
ही मुद्रा दोन्ही हाताने करा आणि काही वेळ करून बघा.
हां.
एक 15-20 मिनिटं करा ही मुद्रा. तुम्हाला इथे काही जाणवतं का, सेन्सेशन कमी होतं का ते चेक करा. ठीक आहे. आणि ते नाही झालं तर मग मला व्हिडिओ याच्यावरती मॅसेज टाका, मी त्याच्यासाठीचा असणारा कंप याच्यासाठी असणारा जो पॉइंट आहे ते तुम्हाला मार्क करून पाठवतो. तिथे मेथीचा दाणा लावायचा त्या पॉइंटवरती. समजा मी तुम्हाला सांगितलं की या अंगठ्याच्या पहिल्या बोटाच्या इथे एक पॉइंट आहे, तर इथे मार्क करून मी तुम्हाला निळ्या शाईनं पाठवेल. मग इथे तुम्ही काय करायचं, इथे मेथीचा दाणा घ्यायचा एक. मेथी माहिती आहे ना सगळ्यांना? हा, मेथीचा दाणा घ्यायचा, ते चिकटपट्टीवरती लावायचा आणि ती लावून टाकायचं. तर तो स्टिम्युलेट करतो आणि तिथले प्रॉब्लेम कमी करतो.
Thank you sir. Thank you.
ही मुद्रा करून बघा, वायू तत्व तुमचं क्लिअर झालं तर एखाद्या वेळेस ते निघून पण जाईल. वायू तत्व वाढल्यामुळे स्पंदन होतं, स्फुरण होतं, जे हालचाल तिथे जास्त हालचाल होते ना, बाकी काही होत नाहीये, हालचाल जास्त होते.
हे बरोबर आहे. फक्त इथे आतून
हो ना, असं फडफड करतं ना ते आतून,
आतून होतं. वर दिसत नाही पण आतून होतं.
आतून फडफड करतं ते, त्याची मुवमेंट जास्त होते. म्हणजे तिथं काय झालं, वायू तत्व वाढलं तुमचं. आलं लक्षात? त्याला कंट्रोल करायचं. मग वायू तत्व हे मुळाशी लावलं की कंट्रोल होतं.
बरोबर हे?
हा, पहिलं बोट अंगठ्याच्या मुळाशी लावायचं, त्यावरती अंगठा ठेवायचा. बरोबर.
ठेवलं. Thank you sir. Thank you sir.
Sir, आणि उन्हाळा सुरू आहे तर डोळ्यांचे बरेचसे म्हणजे बघायला मिळतात की डोळे लाल होणं किंवा उष्णतेचे त्रास होतात, तर त्याच्यासाठी तुम्ही काही मुद्रा सांगाल का किंवा मग ॲक्युप्रेशर पॉईंट सांगाल का की तो पॉईंट तिथे दाबल्यामुळे डोळ्याला त्रास होणार नाही किंवा उन्हाचा त्रास म्हणजे जो होतोय किंवा लालपणा जो येतो डोळ्याला.
खरं आहे. तर त्याला काय करावं लागतं, हे बघा इथे जे आहे ना, मी तुम्हाला त्याचा एक पॉइंट करून कलर आहे, पिवळा कलर तिथे लावायचा असतो, तो पॉइंट करून मी तुम्हाला ग्रुपवर टाकतो, म्हणजे सगळ्यांनाच कामाला येईल. तर तो आहे सध्या सनस्ट्रोकसाठी म्हणून, है ना. तर बाहेर गेल्यानंतर सनस्ट्रोक होऊ नये यासाठी म्हणून कलर थेरपी चांगली आहे सध्याच्या ह्याच्यामध्ये. तर बाहेर जेव्हा जाऊ आपण त्यावेळेस फक्त कलर लावून इथे जायचं आहे, येलो कलर लावायचा आहे. त्याची जागा मार्क करून मी तुम्हाला ग्रुपवरती टाकतो, म्हणजे सगळ्यांसाठीच कामाला येईल ते. तो पिवळा कलर लावून, पिवळा स्केच पेन, आपल्या घरामध्ये स्केच पेन असतात ना, त्या स्केच पेननी फक्त तो तिथे डॉट द्यायचा आहे.
सर, येलो कलर म्हणजे पोस्टर.
डॉट दिला ब्ल्यू येलो कलरचा की आपल्याला ते सनस्ट्रोक पासून आपण दूर राहू शकतो.
आणि डोळ्यासाठी काय म्हणता सर तुम्ही?
डोळ्यासाठी इथे पॉइंट आहे ताई, हे जे आहे ना बघा, डोळे कुठे आहेत जर पाहायचं असेल तर इथे आपलं नाक उंचवटा, सगळ्यात चेहरा, आपला चेहऱ्यामध्ये सगळ्यात उंचवटा काय आहे, उभारलेलं काय आहे, तर आपलं नाक आहे, बरोबर आहे ना. आणि नाकाच्या शेजारी डोळे आहेत आपले वरती. आता तुम्ही जर अंगठ्याशी पाहिलं तर इथे उभरटा आहे त्या अंगठ्यावरचा, तुम्ही स्वतः स्वतः चेक करा, है ना, आहे का उंचवटा आहे का? ते म्हणजे नाक आपलं.
हो.
आलं लक्षात? सोपं आहे ना. हे नाक आहे. आता नाकाच्या जस्ट वरती थोडस इथे गेलं, आता तुम्ही ते चेक करा, कुणाला चष्मा आहे, आता मला आहे, तर मी इथे जर चेक केलं तर इथे मला पेन येतं, पेन येतं. तुम्ही कशाने चेक करायचं? ते माचीसची काडी असते ना, माचीस काडी पेटी, माचीसची काडी घ्यायची, ते गोलाकारचा भाग, आणि इथे चेक करा दाबून. तुम्हाला इथे प्रेस केलं की इथे पेन येईल. ते डोळ्याचे पॉइंट आहेत. मग इथे काय करायचं, तर इथे ब्ल्यू कलर लावायचा ताई, रेखा ताई. ब्ल्यू कलर लावल्याने काय होतं, शांतता मिळते. ब्ल्यू कलर कशाचं प्रतीक आहे? थंडाचा प्रतीक आहे. म्हणून आपल्या डोळ्याची आग होते उन्हाळ्यात जाताना, पण तिथे ब्ल्यू कलर लावला की आपल्याला ते शांतता मिळते. हे कलर थेरपीचं काय होतं, साईड इफेक्ट काही नाही आहेत, त्यामुळे आपल्याला कलर थेरपी सगळ्यात चांगली. म्हणजे
सर, तुम्ही कलर थेरपी पण घेता का?
नाही, मी हे ट्रीटमेंटसाठी यूज करतो दादा.
तर इथे तुम्हाला जाणवतं बघा, उजवा डोळा डावा डोळा दोन्हीकडे जाणवतो. हे उंचवटाच्या जस्ट वरती इथे, आणि इकडे साईडला कान आहे, कान इकडे साईडला आहे ना आपले, म्हणून हे काळी बाजू आणि पांढरी बाजू स्किनची, याच्या सेंटरमध्ये इथे कान आहेत आपले, उजवा आणि डावा. कोणाला कानाला बधीरपणा ऐकू येत नसेल तर तिथे सुद्धा चेक करून तुम्हाला सांगता येतं की कुठल्या कानाला प्रॉब्लेम आहे तुम्हाला. चला ना, सोपा आहे. हे आपला चेहरा आहे थोडक्यात असं समजा. मान इकडे म्हणल्यानंतर गळा इकडे आला, मग गळ्यासाठी तुमचे थायरॉइड, पॅराथायरॉइड ग्रंथी, कोणाला थायरॉइड असेल तर त्यांनी इथे मेथीचे दाणे जरी बांधले तर थायरॉइडची जी TSH ची रेंज आहे तर T4 T3 हे कमी व्हायला मदत मिळते. हे गळ्यावर प्रभाव टाकतो. किंवा तुम्हाला बोलताना त्रास होत आहे, गळ्यामध्ये आवाज निघत नाहीये, तर तुम्ही इथे जरी मेथीचे दाणे लावले तरी तुम्हाला लवकर त्याचा इफेक्ट होतो. गळा आहे, हे मान आहे, हे बघा, हे आपलं स्कल आहे. नख म्हणजे काय, स्कल आहे, आपलं डोकं आहे पाठीमाग. मग आता हे डोकं समोरून दुखतंय का पाठीमागून दुखतंय डोकं, त्याच्याप्रमाणे इथे मसाज केली तरी तुमचं डोकं कमी व्हायला मदत मिळते. बऱ्याच वेळेस मी इथे मसाज करून दिली की हेडेक कमी होतो, इतकं सोपं आहे.
सर, आणि मायग्रेनसाठी काय सांगाल का? मायग्रेन?
मायग्रेनसाठी सगळ्यात चांगलं जलनेती आहे दादा. जलनेती करा. जलनेती म्हणजे पाण्याचा पॉट मिळतो, जलनेती पॉट मिळतो, तो डावीकडनं टाकायचा, उजवीकडनं पाणी निघतं, उजवीकडनं डावीकडनं पाणी निघतं, ते करा मायग्रेनसाठी. मी आतापर्यंतच्या बऱ्याच पेशंटला मायग्रेनसाठी जलनेती केली, त्याचा खूप चांगला इफेक्ट पडला. आज 6-6 महिने झालं त्यांना मायग्रेनचा स्ट्रोक आला नाही परत. जलनेती आहे
आणि सर ॲलर्जिक खोकल्यासाठी काही सांगाल का तुम्ही? की आपण झोपतो आणि झोपल्यावर एकदम ठसका खोकला आल्यासारखं होतं.
ॲलर्जिक साठी. आणि क्रोनिक म्हणू आपण त्याला, ॲक्यूट नाही आहे, क्रोनिक आहे तुमचा. तर हे बघा, इथे करंगळीच्या इथे आहे ना 3 पॉइंट आहेत. हे मध्ये पहिला जो जॉईंट आहे ना करंगळीचा, हा खालचा, या जॉईंट वरती एक पॉइंट, त्याच्या खाली एक पॉइंट घ्यायचा, म्हणजे आपण काडीच्या पेटीनं चेक केल्यानंतर लक्षात येईल. इथून एक खाली घ्यायचा आणि इथून एक सोडून दुसऱ्याला वरती पॉइंट आहे तो करायचा, म्हणजे 3 पॉइंट येतात. पहिला येतो एका जॉईंट वरती मध्य भागावरती, याच लाईन मध्ये एक पॉइंट सोडून 2 नंबरचा पॉइंट करायचा आणि इकडनं खाली एक पॉइंट करायचा, म्हणजे असे 3 पॉइंट. 3 पॉइंट वरती मेथीचा दाणा लावला तर तुमची सर्दी, वारंवार येणाऱ्या शिंका, कुठल्याही प्रकारचे, म्हणजे तुम्हाला वासाची काही अलर्जी असेल किंवा कलरची अलर्जी असेल तर कुठल्या अलर्जीवरती इथे काम होतं, खूप चांगला इफेक्ट होतो, शिंका बंद होतो.
आणि दोन्ही बोटांना का? दोन्ही हाताच्या बोटांना?
कमीत कमी एकाला तरी लावा, दोन्ही लावलं तरी चालेल, पण शक्यतो डाव्या हाताला याच्यासाठी लावा की तुम्हाला उजवा हात जेवायला वगैरे कामाला येईल, कामं करायला मदत मिळेल तुम्हाला. कारण दिवसभर तुम्हाला जर म्हणलं असं लावून ठेवा तर मग काम कोणी करायचं असा प्रश्न आहे ना. म्हणून डाव्या हाताला तुम्ही लावलं तरी चालेल, एका हाताला लावलं तरी त्याचा इफेक्ट येतो.
सर, मी सांगू का माझा? नमस्ते सर, मला थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे. तर आता कोणती हे सांगितले तुम्ही जे पॉईंट, ते मला लक्षात नाही आलं.
बरोबर. थायरॉइडसाठी आहे ना, हा तळ हाताकडून अंगठ्याला दोन कांडे आहेत की नाही, वरचा एक आहे आणि खाली एक आहे. तर हे खालचा जो भाग आहे ना, खालचा, इथे आपल्याला मेथीचे दाणे लावायचे एवढ्या भागावर. इथे थायरॉइड ग्रंथी आहे गळ्यामध्ये,
कुठला साईडला लावायचा का? साईडला?
साधनाताई तुमचं म्यूट करा.
भागावरती,
साधनाताई तुमचं म्यूट करा.
हे पूर्ण याच्यावरती लावायचं.
नाही, एक मिनिट.
आवाज येत नाही.
साधनाताई तुमचं म्यूट करा.
या तुमचे बंद करा माईक, तुमचे सगळ्यांचे बंद करा, म्हणजे माझा आवाज येईल तुम्हाला.
साधना माने म्हणून जॉईन झालेल्या आहेत, तुमचं म्यूट करा ताई.
साधनाताई बंद करा तुमचा माईक. हा, आता येतोय का कल्पनाताई, येतोय का आवाज? हा, हे जे आहे ना अंगठ्याचे जे दोन भाग आहेत ना, वरचा भाग सोडून दिला, खालचा जो कांडा आहे, खालचा जो भाग आहे ना, त्या भागांवरती आपल्याला मेथीचे दाणे लावायचे आहेत.
हो हो.
आणि दुसरा एक थायरॉइडसाठी अजून एक चांगला प्रयोग आहे, बऱ्याच जणांना त्याचा इफेक्ट झालेला आहे. मी प्रत्येक वेळेस सांगतो की आपल्या धने असतात ना, अख्खे धने, रात्री 1 चमचा धने 1 कपभर पाण्यामध्ये भिजू घालायचे. सकाळी उठल्यानंतर त्याला गरम करायचं, उकळायचं आणि वरचा चोथा जे आहे ते काढून टाकायचा, राहिलेला जो अर्क आहे ना तो थोडासा थंड करून प्यायचा. असं 1 महिना तुम्ही करा, तुमची TSH ची लेवल खूप कमी आलेली असेल दिसेल तुम्हाला. ते पण प्रयोग करू शकता, तो पण चांगला प्रयोग आहे. आणि त्याचा काही साईड इफेक्ट पण नाहीये. हे पण करू शकता, ते पण करू शकता, दोन्हीचे काही साईड इफेक्ट नाहीये.
मेथी जी लावायची म्हटले तुम्ही, ती रात्री बांधून ठेवली तर चालेल का?
हो, रात्रीच करायचं, झोपताना लावायचं, सकाळी उठल्यानंतर काढून टाकायचं, फक्त भिजवायचं नाहीये त्याला हात. रात्री झोपताना लावा, सकाळी उठल्यानंतर काढून टाका.
सर, माझा डाव्या हाताचं मधलं बोट आहे ना, ते फ्रीज होतं आणि जरा दुखतं ते.
फ्रीज होतं म्हणजे असं उघडत नाही का, ते लॉक होतं का?
नाही, असं झालं ना की ते पटकन असं होत नाही आणि असं इथं म्हणजे असं करताना पेन होतं मला इथे.
ते लॉक होते ना, लॉक होते.
हा.
तर काय करा, एकतर हे एक करून बघा येतं का, होतं का, नाही तर मग त्याच्यासाठी वेगळा पॉइंट आहे, त्याला लॉक म्हणले जातं. आपली जी बोट आहे ते बोट लॉक होतं, असं वरती करताना पटकन होत नाही, त्याला फोर्स लावा लागतो है ना.
हो हो.
हा, तर आता सध्या काय करा, ही करंगळी आहे ना, करंगळीच्या नखाच्या वरती, नखाच्या जस्ट वरती हे जी स्पेस आहे इथे तुम्हाला मेथीचे दाणे लावून टाका. इथे लावा किंवा इथे दाबून बघा, तुम्हाला दुखत असेल. आता तुम्ही जर असं बोटाने चिमटीमध्ये पकडलं तर तुम्हाला प्रचंड इथे त्रास होत असेल. दुखते का बघा, मध्यभागावरती दाबा.
युरिक ऍसिडमुळे होतं का ते? युरिक ऍसिड.
नाही, युरिक ऍसिड मुळे नाही होत. युरिक ऍसिड मुळे टाच दुखते, टाच दुखते तुमची. आलं लक्षात? दुखतंय का इथे? तुमचा आवाज येत नाही.
हो सर.
हा, तर त्या दुखणाऱ्या पॉइंट वरती तुम्ही मेथीचा दाणा लावून टाका, तुम्हाला एखाद्या वेळेस ते ओपन पण होऊन जाईल. नाही झालं तर मग तसं सांगा मला, मी पॉइंट सांगेल तुम्हाला ते.
चालेल, thank you.
चला थांबायचं रेखाताई?
हो सर, खूप छान सरांनी वेळ काढून आपल्याला माहिती दिली. पूर्ण बिझी असतात ते आठवडाभर. त्यांना काल रिक्वेस्ट केली म्हणून त्यांनी आज वेळ काढला आणि आपल्याला सांगितलं. तर सर तुमचे खूप खूप आभार आणि खूप छान ॲक्टिव्ह रेकी मास्टर तर ते आहेच आहेत, योग तज्ज्ञ पण आहेत, ॲक्युप्रेशरमधले पण मास्टर आहेत ते. आणि आज हस्तमुद्रांचं आपल्याला त्यांनी छान मार्गदर्शन केलं आहे. मला असं वाटतं चक्र आणि हस्तमुद्रा, कारण आपल्याला आता पुढे पुढे जायचं आहे. सर आम्ही क्रियायोगचा पण अभ्यास सुरू केलेला आहे हळूहळू. त्याच्यामध्ये आपण पूर्ण श्वास घ्यायचा मूलाधार चक्रापर्यंत, त्याच्यामध्ये बलूनसारखं पोट फुगलं पाहिजे आणि मग श्वास हे करायचा.
बर
तर थोडंसं नंतर तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा नक्की क्रियायोगचं जर तुम्हाला काही माहिती असेल तर आत्ता नाही, पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की आम्हाला सांगा. म्हणजे कारण हळूहळू आपले सगळेच रेकीचे साधक पुढे गेले पाहिजे. नुसतं रेकी नाही तर रेकीच्या थ्रू अजून तुमची चक्रांमधली क्षमता कशी वाढवायची त्याचा आपला अभ्यास सुरू झालेला आहे.
येस,
तर तुमचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच उपयोगी पडतं सर. सर यावेळेस खूप दिवसांनी आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत, थोडेसे ते बिझी असतात ॲक्च्युली, पण सगळ्यांच्या वतीने तुमचे खूप आभार सर.
खरं.
आणि नेहमीच असं भरभरून सर सांगत असतात आणि मला असं वाटतं की खूप छान वैश्विक शक्तिरूपी एक आशीर्वाद आहे आपल्या ग्रुपमध्ये. आणि खूप छान सर आपल्याला मार्गदर्शन नेहमी करतात. आणि पर्सनलला ज्यांना ज्यांना वाटतं मी नंबर त्यांचा शेअर करते, म्हणजे पर्सनलला तुम्ही त्यांना टाकू शकाल. फक्त एक थोडंसं हे करा, त्यांना वेळ नसेल तेव्हा ते थोडं काही वेळाने तुम्हाला रिप्लाय करतील, म्हणजे तेवढा पेशन्स तुम्ही सगळ्यांनी ठेवा, कारण ते पण बिझी असतात. तर नक्कीच सर तुमचे सगळ्या खूप आभार आणि एवढा वेळात वेळ काढला तुम्ही. सगळे जॉईन झालेले आहेत, नवीन साधक पण आपले खूप आहेत सर.
आणि
मी एवढाच म्हणेन की रेखाताई, तुमचा पूर्णतः आमच्यावरती अधिकार आहे, तुमचे आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्हाला thank you म्हणू नका. आम्हाला वारंवार संधी द्या, तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या. आणि आपण आपल्या एका कुटुंबातलेच आहोत, त्यामुळे एकमेकाचे दुःख हे सगळे आपलेच आहेत असं समजून एकमेकाला मदत केली पाहिजे, आपण करत आहोत. त्यामुळे कोणी कोणाचा आभार नाही, कोणाकोणासाठी आपण हे वापरत नाहीये. तर हे आपण फक्त आपल्या गुरुंना जे काही शिकवलेलं आहे त्याचीच आपण सेवा म्हणून हे प्रसाद रूपी म्हणून वाटतो आहोत, तर ते आपल्या सेवा कामाला येते. आता परवाचा एक फक्त अनुभव सांगतो रेखाताई, आपल्या इकडे N2 मध्ये म्हणजे जळगाव रोडवरती एक देवीचं मंदिर आहे बघा, तुम्ही पाहिलं असेल कधी, मोठी देवीचं मंदिर आहे हर्सुल रोडवरती जा.